नमस्कार माझ्या मुंबईच्या मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो. आजचा जरा विषय थोडासा खोल आहे. आजच्या विषयावरती बऱ्याच जणांना बरेच वेळा खटकलेलं असते, पण तरीसुद्धा हे कधी वरती येत नाही. विषय राहतात ते तसेच राहतात, मनात येऊन जाते आणि तेवढ्यावरतीच राहतात. परवाचीच गोष्ट आहे, एक कुठेतरी स स्नेहसंमेलन, म्हणजे ज्याला आपण पार्टी म्हणतो, फॅमिली पार्टी. सात आठ दहा अशी काहीतरी मुलं बसली होती, साधारणपणे चौदा ते सोळा सतरा अशा वयातली, म्हणजे ना पूर्णपणे कॉलेजची मुलं ना शाळेची, मध्यम वय. आता झालं असं की ते ज्या विषयावरती बोलत होते ऐकण्यासारखं होतं म्हणून कान थोडेसे टवकारले आणि तो विषय होता हुक्का आणि सिगरेट. आता ह्या विषयावरती मुलं काय बोलतात हे जरा विचारात पडायला झालं. माझी पण मुलं आहेत साधारणपणे त्याच वयातली, ती पण होती एखाद दोन. आता झालं असं की त्यांना विचारलं, बाबा हे तुम्हाला कुठून कळलं, तुम्हाला हे हुक्काबद्दल कुठून कळलं? सिगरेटचं तर ठीक आहे, it is one of the things which is always there, पण म्हटलं हुक्काबद्दल हे तुम्हाला एवढं डिटेल ज्ञान कुठून मिळालं? हां, एक थोडासा आगाऊ नाही म्हणता ना, पण he was very frank, त्यांनी व्यवस्थित सांगितलं. अहो काका, हे सगळं आपलं त्या हुक्का बार तुम्हाला माहिती आहे, ते गाणं अक्षय कुमारचं त्याच्यात होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं, ते थोडंसं विचारात पडण्यासारखं होतं. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा जो कार्यक्रम आहे, जो मला नाही माहिती पण तो कौटुंबिक आहे, it is a family drama, skits असतात त्याच्यात, बरंच काय काय. तर म्हणतो त्याच्यात अगदी व्यवस्थित सांगितलेलं सगळं. म्हटलं काय काहीतरी काय बोलतो, तो म्हणतो नाही खरंच त्याच्यात त्या मॅडमनी जे सांगितलं आणि आम्ही हसलोसुद्धा, आमचे सगळेजण आम्ही आम्ही पण हसलो, पण आम्हाला ते तिकडनं ज्ञान मिळालं. आता हा जो प्रकार आहे, मी म्हटलं थोडंसं खोलवर जायला पाहिजे, आपल्या श्रोत्यांना विचारायला पाहिजे. तर आता ऐका.
तर त्या स्किटमध्ये अगदी हुक्का कसा प्यायचा, त्याचे रिंग्स कशा काढायचे, त्याच्यात कलर्स काय आणि काय काय फ्लेवर्स काय, हे सगळ्याच्या सगळं अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि हे जे नॉलेज आहे तेवढंच नाही, त्याच्यात पुढे आणखीनही एखाद दोन गोष्टी समावलेल्या आहेत. त्या म्हणजे कुठचं आपलं ड्रग्ज कसे लपवायचे, आंबाड्यात लावायचे की शूजमध्ये घालायचे, हा सगळा प्रकार तिकडे व्यवस्थित समजावून दिलेला आहे. धक्कादायक आहे पण खरं आहे. तुम्हाला आठवते काही दिवसापूर्वी, कदाचित काही महिन्यांपूर्वी, मला वाटते फेब्रुवारी मार्चची गोष्ट असेल ही, तेव्हा रणवीर अलाहाबादिया हेच त्याचं नाव, हो, बिअर बायसेप्समध्ये त्यांनी जे एक काहीतरी प्रकार दाखवला, it was a live show, आणि त्याच्यात त्याचे जे प्रश्न होते की बाबा तुमच्या आईवडिलांचा संभोग होताना तुम्हाला बघता येईल का, आणि ह्याच्यावरती जो आवाज झाला, जिकडे आरडाओरड झाली, खऱ्या अर्थाने आपला जो समाज आहे तो उभा राहिला. आता ही that was an extreme. खरं बघायला गेलं तर that was an extreme. आता मी हास्य जत्रेतलं जे म्हणतोय that is not an extreme till now. आजच्या घडीपर्यंत नाही आहे, पोचायला वेळ लागणार नाही हेही सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर आपल्याकडे विनोद असायचे, काही थोडेफार आगाऊ विनोद पण असायचे. विनोद म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर पु ल देशपांडे येतील किंवा चिवी जोशी येतील, हे अगदी निखळ विनोद ह्यातला प्रकार. आणि नंतर मग थोडेसे अचकट विचकट दादा कोंडके साहेब होते, पण तरीसुद्धा ते सीमित होतं. आजच्या घडीला तुम्ही जेव्हा असं सगळं दाखवता, विनोदाच्या आविर्भावात तुम्ही जे दाखवायचा प्रयत्न करता की आपण जे बघायचं किंवा आपण आपले स्वतःची we rationalise, आपण रॅशनलाइज करतो की नाही रे हे सब चलता है, विनोद बुद्धी पाहिजे माणसाकडे. आणि खरंच आहे का तसं? आपण समाजाला कुठे घेऊन जातोय तो आपण कधीही विचार करायलाच पाहिजे. नाही केला तर उद्याची पिढी आपल्याला हसेल की आई बाबा तुम्ही नाही करू सांगितलं.
आता प्रश्न असा आहे की आपण पातळी कुठपर्यंत घसरवायची? किंबहुना पातळी घसरते हे आपल्याला कळते तरी का? जोपर्यंत सजग समाज विचाराने काही करणार नाही तोपर्यंत असंच चालत राहील आणि नंतर मग ते सांगितल्याप्रमाणे बिअर बायसेपसारखा प्रकार होईल आणि नंतर मग सगळ्यांचे डोळे उघडतील. एक अंदाज घ्यावासा वाटतोय तुम्हा सगळ्यांकडनं की बाबा हा प्रकार काय, आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. So far and no further ज्याला म्हणतात ना, ते आपलं लिमिट कुठे आहे, आपण कुठपर्यंत जायचं, कुठपर्यंत जाऊ शकतो किंवा समाजाने कुठपर्यंत <clears throat> कुठपर्यंत विचार करायचा किंवा कुठे सांगायचे की बाबा ही लक्ष्मण रेषा आहे, ह्याच्या पुढे जायची गरज नाही. चला, आज नोव्हेंबरची एंड आहे, साधारणपणे पंधरा डिसेंबरपर्यंत ह्याच्यावरती मी परत एकदा हे करीन, पण तोपर्यंत मला तुमच्या प्रतिक्रिया सांगा, कळू द्या की तुम्हाला काय वाटते. माझे नंबर दिलेलेच आहेत, मी आता परत एकदा नंबर द्यायला लावतो आणि let us see, let us understand तुमचा काय आविर्भाव आहे की तुम्हाला पण हे चालते असं. बघा, विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.